रामकृष्ण हरी.
आज आपल्या गावामध्ये अ, गाथा पारायणाला सुरुवात झाली बघा. दादा, कार्यक्रमाची रूपरेषा सांगा.
कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे गेल्या अनेक अ, वर्षापासून अ, या पवित्र अशा श्रावण मासामध्ये आपल्या गावामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण असो किंवा संत तुकाराम महाराजाच्या गाथेचं पारायण असो, दरवर्षीही आपल्या गावामध्ये श्रावण मासामध्ये पारायण होत असतं.
हा, बोला.
आणि यावर्षी तर संत तुकाराम महाराजाच्या साडेतीनशे वर्षाच्या या पुण्यपावन पर्वानिमित्त आपल्या गावामध्ये गाथा पारायणाला अं, प्रारंभ झालेला आहे आणि बहुसंख्येने माणसं या पारायणाचा लाभ घेत आहेत, पारायणाला बसलेली आहेत. अं, निश्चितच हे पारायण यशदायी असं होईल. सर्व गावकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
किती दिवसाचं काय असं काय संकल्प?
अं, तसं काही नाही, सुरुवात आज केलेली आहे. आज श्रावण मासाला सुरुवात झाली आणि आज पारायणालाही सुरुवात झाली.
धन्यवाद.
कद कदाचित पूर्ण महिनाही चालेल. अं, नंतर अं, गाथा पारायण संपल्याच्या नंतर ज्ञानेश्वरी पारायणाला सुद्धा सुरुवात होणार आहे आणि नंतर सांगता होणार आहे.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.